तुम्ही बघू शकता अगदी छान असा झणझणीत मस्त असा चवीला आणि रंगाला देखील छान असा हा ठेचा तयार केलेला आहे. हा ठेचा किंवा खर्डा खाल्ल्यानंतर तोंडाला एवढी छान चव येते की ते शब्दात देखील मी सांगू शकणार नाही. आणि हा ठेचा अगदी कमी साहित्यात जरी तयार होत असला, कमी वेळेत तयार होत असला तरी देखील 2 ते 3 महिने आरामात टिकतो. आता हा कसा बनवायचा हे तर आपण पुढे व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. पण या ठेच्याची रेसिपी थोडीफार देखील तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक आणि शेअर आणि सोबत चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर झणझणीत असा लाल मिरचीचा ठेचा बनवण्यासाठी या ठिकाणी मी घेतलेले आहेत मिरच्या. तर लाल मिरच्या तुम्ही बघू शकता ह्या मार्केटमध्ये इझिली मिळून जातात. तर ह्या ओल्या लाल मिरच्या आहेत, सुकलेल्या लाल मिरच्यांचा वापर या ठिकाणी मी केलेला नाही. आपण या ठिकाणी ओल्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. सोबत घेतलेला आहे लिंबाचा रस. तर एवढ्या मिरच्यांसाठी या ठिकाणी मी 3 लिंबांचा रस घेतलेला आहे. चवीपुरतं मीठ, अर्धा चमच साखर आणि सोबत घेतलेला आहे लसूण. तर कोणताही ठेचा तयार करत असताना लसूण जास्त घातला की ठेच्याची चव वाढते. त्याच पद्धतीने आपण या ठेच्यामध्ये किंवा या वराडी ठेच्यामध्ये देखील लसूण जास्त प्रमाणात वापरत आहोत. तर मिरचीपेक्षा थोडासा कमी असा मी लसूण सोलून घेतलेला आहे. त्यानंतर आता मिरचीची देठं काढून घेत आहोत. तर त्याआधी थोडंसं हाताला आपण तेल लावून घ्यायचं आहे. तर आपल्या घरामध्ये जे कुकिंगसाठी यूज होतं ते तेल या ठिकाणी मी हाताला लावून घेतलं आणि तेल लावून नंतर जर आपण मिरचीची देठं काढली तर मात्र आपल्या हाताला तिखट जाणवत नाही किंवा आग होत नाही, कारण ह्या लाल मिरच्या फारच झणझणीत आणि तिखट असतात. त्यामुळे तेल लावून त्यानंतरच आपण ह्या मिरच्यांची देठं काढून घेणार आहोत. तर सर्व मिरच्यांची दाखवल्याप्रमाणे मी देठं काढून घेतलेली आहेत आणि त्यानंतर जर एखादी मिरची खराब वगैरे असेल तर ती आपण वेगळी करून घेतलेली आहे. आता बघू शकता आपल्या सर्व मिरच्यांची देठं काढून झालेली आहेत. आता आपण पुढची प्रोसेस करूया. आता हे सर्व मिरच्या आपण कट करून घेणार आहोत आणि एका मिक्सरच्या भांड्यात घालून घेणार आहोत. तर याला भाजून वगैरे न घेता आपण डायरेक्ट याला मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. तर हा लाल मिरचीचा ठेचा 2 प्रकारे केला जातो. एकतर हे मिरच्या भाजून घेतल्या जातात, सोबत शेंगदाणे किंवा खोबरं भाजून घेतलं जातं आणि त्यामध्ये लसूण, जिरे, लिंबाचा रस घातला जातो, कोथिंबीर घातली जाते आणि तो ठेचा तयार केला जातो. तर तिखटपणा कमी लागावा किंवा तिखट कमी व्हावा यासाठी त्यामध्ये शेंगदाणे किंवा खोबऱ्याचा वापर केला जातो आणि तोही ठेचा अगदी भन्नाट लागतो. आणि या ठिकाणी जो मी दाखवत आहे या पद्धतीने जरी हा ठेचा केला तरी देखील तो छानच लागतो आणि ही पद्धत जर तुम्ही वापरली तर ठेचा त्या ठेच्यापेक्षाही मस्त असा चवदार होतो. तर बघू शकता सर्व मिरच्या कट करून मी मिक्सरच्या भांड्यात घालून घेतल्या. त्यानंतर सगळा लसूण या ठिकाणी मी घातलेला आहे. आता इथे आपण थोडीशी साखर ॲड करत आहोत. तर हे ऑप्शनल आहे, तुम्हाला साखर घालायची असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. जास्त प्रमाण घेतलं तरी देखील चालेल किंवा साखर नाही घेतली तरी देखील चालतं. पण ह्या मिरच्या अगदी झणझणीत असतात, त्यामुळे अर्धा चमच साखर यामध्ये मी घातलेली आहे. त्यानंतर घालूयात चवीपुरतं मीठ.
सोबतच 1 चमचा जिरे देखील यामध्ये मी घालत आहे आणि त्यानंतर घालूयात लिंबाचा रस. तर या ठिकाणी मी दाखवल्या तेवढ्या मिरच्यांसाठी या ठिकाणी मी 3 लिंबांचा रस घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार आंबटपणाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता हे सर्व आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. या ठिकाणी मिक्सरला झाकण लावून म्हणजे मिक्सरच्या भांड्याला झाकण लावून अगदी जाडसर किंवा अगदी बारीक न करता या ठिकाणी मी तुम्हाला दाखवणार आहे अशा पद्धतीने आपण याला बारीक करून घेऊयात. तर या ठिकाणी दाखवत आहे अशा पद्धतीने थोडंसं जाडसर असं मी याचं वाटण करून घेतलेलं आहे. अगदी जास्त जाडसर केलं की याच्या बिया ज्या आहेत त्या कचकच दाताखाली येतात किंवा दातांमध्ये अडकतात, त्यामुळे थोड्याशा बिया वाटल्या जातील अशा पद्धतीने मी थोडंसं वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता बरीचशी जणं मिरचीच्या बिया सगळ्या काढून घेतात आणि त्यापासून ठेचा तयार करतात, पण या ठिकाणी मी बिया काढलेल्या नाहीत, कारण बियांची पण एक वेगळी टेस्ट असते जी ठेच्यामध्ये उतरते आणि त्यामुळे ठेचा अगदी चवदार होतो. आता मिरचीचं वाटण तयार झाल्यानंतर आपण गॅसवर एक कढई ठेवून ती गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये घालूयात 2 ते 3 चमचे तेल. तर थोडंसं तेल या ठिकाणी मी जास्त वापरत आहे. आता हे तेल छान गरम झालं की यामध्ये घालूयात 1 चमचा मोहरी. आता हा ठेचा मी तेलामध्ये परतून घेत आहे. तुम्ही जर हा ठेचा परतून घ्यायचा नसेल तर तुम्ही काय करायचं, तडका तयार करायचा आणि डायरेक्ट तो आपल्या मिरचीच्या पेस्टवरती घालून छान मिक्स करून घ्यायचं आणि तो तसाही खाल्ला तरी देखील छान लागतो. किंवा अशा पद्धतीने मोहरी छान तडतडून झाली की यामध्ये संपूर्ण ठेचा घालून घ्यायचा आणि 1 ते 2 मिनिटांसाठी फक्त थोडासा परतून घ्यायचा. असाही तयार केला तर यामध्ये खमंगपणा छान येतो आणि त्याचा कच्चेपणा दूर झाल्यामुळे हा ठेचा आणखी चवदार तयार होतो. तर तुम्हाला जी पद्धत आवडेल तुम्ही त्या पद्धतीने हा ठेचा तयार करू शकता. तर बघू शकता यामध्ये सर्व ठेचा घालून झाला की छान मी परतून घेत आहे. आता हे परतत असताना थोडंसं आपल्याला टेस्ट करून बघायचं आहे की यामध्ये मीठ किंवा लिंबाचं प्रमाण कमी जास्त झालेलं आहे का. जर लिंबू किंवा मीठ कमी वाटत असेल तर तुम्ही या ठिकाणी ते ॲड करू शकता. तर अगदी मिनिटभर आपण हा ठेचा परतून घेतलेला आहे. त्यात थोडंसं मीठ मला कमी वाटत होतं त्यामुळे थोडंसं मीठ यामध्ये मी ॲड केलेलं आहे. पुन्हा छान मिक्स करून घेऊयात. तर जास्त वेळ आपल्याला याला न गरम करता म्हणजे न परतून घेता अगदी मिनिट ते 2 मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे. आणि या ठिकाणी गॅसची फ्लेम अगदीच मी कमी ठेवलेली आहे. आता या ठिकाणी 2 मिनटं झालेली आहेत आणि आपला ठेचा परतून झाला की लगेचच मी गॅस बंद केलेला आहे. आणि आता आपला ठेचा थंड करून ताव मारण्यासाठी तयार झालेला आहे. तर बघू शकता मस्त असा झणझणीत वऱ्हाडी ठेचा किंवा kolhapuri thecha किंवा खर्डा अगदी मस्त असा तयार झालेला आहे. रंग देखील बघू शकता आणि चव म्हणाल अगदी भन्नाट आहे. हा ठेचा तुम्ही ज्वारीची गरम गरम भाकरी किंवा बाजरीची भाकरी, चपातीला मस्त असा हा ठेचा लावायचा, थोडंसं तेल घालायचं किंवा गरम भातावरती थोडासा ठेचा मिक्स करून त्यावर तेल घालून जरी खाल्ला तरी अगदी भन्नाटच लागतो. आणि त्याचबरोबर जर घरामध्ये उरलेली ब्रेड असतील, पाव असतील, त्याला जरी आपण हा ठेचा लावला आणि खाल्ला तरी देखील अगदी छान लागतो. तर तुम्हाला कसा खायचा तसाही तुमच्या आवडीवरती अवलंबून आहे.
तर जसे की मी तुम्हाला सांगितलं की हा ठेचा 2 ते 3 महिने आरामात टिकतो. तर हा ठेचा तुम्ही जास्त प्रमाणात तयार करून छानपैकी थंड करून घ्यायचा आणि हवाबंद डब्यामध्ये घालून मस्त फ्रीजला स्टोअर करायचा. तो आरामात अगदी 2 ते 3 महिने सहज टिकतो आणि तुम्ही हा ठेचा प्रवासाला देखील घेऊन जाऊ शकता. आणि हा ठेचा 2 ते 3 महिने चांगला टिकावा यासाठी काळजी घ्यायची आहे ती म्हणजे याला पाण्याचा अंश देखील लागता कामा नये. आणि सोबतच ठेचा घेण्यासाठी ज्यावेळेस आपण चमचा त्यामध्ये घालतो तो चमचा लगेचच बाहेर काढून घ्यायचा. तर बऱ्याच जणांना ही सवय असते की चटण्या किंवा आपण लोणचं ज्यावेळेस घेतो त्यावेळेस ते चमचे जे असतात त्यामध्ये सोडले जातात आणि त्यामुळेच आपल्या चटण्या किंवा लोणचं लवकर खराब होतो. तर असं काहीही न करता ते चमचे लगेचच बाहेर काढून घ्यायचे, त्यामुळे आपलं लोणचं किंवा चटण्या थोडा जास्त दिवस आणखी टिकतात. तर आज आपण आपल्या मास्टर किचनमध्ये झणझणीत अशा चवीचा मस्त असा kolhapuri varhadi thecha किंवा खर्डा तयार केला. नक्कीच तुम्हाला ही रेसिपी आवडली असणार. तर हा ठेचा तुम्हाला आवडला असेल तर नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कसा वाटला हे देखील कमेंट्समध्ये कळवायला मला विसरू नका. तर आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. सोबत चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.